कसली थंडी पडले ना, तर यासाठी तिळाचे लाडू झालेच पाहिजेत. चला तर मग करूया आज आपण तिळाचे लाडू. सो व्हिडिओ कंटिन्यू करायला विसरू नका. तर कढई चांगले आपल्याला गरम करून द्यायचे आहे आणि मी एका एका वाटीचे म्हणजे एक वाटी तीळ एक वाटी गूळ या पद्धतीने म्हणजे तिळाचे लाडू बनवणार आहे. सो व्हिडिओ प्लीज कंटिन्यू करायला विसरू नका. कढई आपली अतिशय छानपैकी गरम झालेली आहे. आता गॅस मी कमी केला आहे आणि ह्याच्यामध्ये तीळ मी ॲड करत आहे. बघू शकता ही वाटी आहे ना, एक वाटी मी म्हणजे ह्याच्यामध्ये कढईमध्ये तीळ टाकलेले आहे या वाटीच्या साह्याने. तर बारीक गॅसवर आपल्याला चांगलं हे हलवून घ्यायचं आहे. बघूया आता किती मिनटं वगैरे लागतात भाजायला. काय गॅस थोडा मी वाढवते म्हणजे मिडियम ठेवते. आता गॅस मी म्हणजे मोठा केला आहे, त्यामुळे मला सातत्यानं हलवणं गरजेचं आहे. नजर हटी तो दुर्घटना घटी, म्हणजे तीळ खुर करपले जातील खाली. सो केअरली जरा करा. त्यामुळं म्हणजे गॅस सोडून कुठं बाहेर जायचं नाही, नाहीतर आपण जायचो बाहेर कुठंतरी कोण आले म्हणून असं काही करू नका. गॅसजवळच थांबा आणि जर जायचं असेल तर गॅस बंद करून जावा. बघू शकता असं तडतड आवाज यायला लागलाय, तरी पण आपण एक दोन सेकंड चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर साधारण मीडियम टू हाय गॅसवर मी दोन मिनटं झालं भाजते तीळ. मला एवढासाच वेळ लागलेला आहे. आणि बघा तडतड असा आवाज येतोय, मग आपल्याला समजून जायचं की आपले तीळ आहेत ना ते चांगले भाजलेले आहेत. मी अजून एक सेकंड परतून घेते, रोस्टेड करते. छानपैकी तीळ असे उडायला लागलेत. आणि तुम्ही अजून एकदा आवाज ऐका, असा आवाज येईपर्यंत आपल्याला तीळ चांगले भाजून घ्यायचे आहेत. आला का तडतड आवाज? आणि म्हणजे तीळ आहे जरा उडल्यासारखे पण दिसत असतील तुम्हाला. चला तर आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. या ताटामध्ये मी तीळ काढलेले आहेत. तीळ जरा गार करून घ्यायचं आहेत आपल्याला. तोपर्यंत कढईमध्ये आपल्याला दोन चम्मच तूप ॲड करायचं आहे. गुळाचा या ठिकाणी आपल्याला पाक करायचा आहे. एक चम्मच झाला आणि हा सॉरी हा मोठा चम्मच झाला, त्यामुळे मी अर्धाच घेते. सो एवढा आम्ही तूप घेतलेला आहे. तूप चांगलं आपल्याला मेल्ट करून द्यायचं आहे. तर ह्याच्यात साधारण मी एक वाटी गूळ घेतलेला आहे.
ह्याच्यात आपल्याला थोडं पाणी पण ॲड करायचं आहे. ह्याच्यामध्ये मी पाणी ॲड केलेलं आहे. पाक येतोय तोपर्यंत मी एका प्लेटला असं तूप लावून घेतलेलं आहे. ह्याचा आपल्याला पुढे फायदा होईल. इकडे पाक करण्याची प्रोसेस चालू आहे आणि मी काळा गूळ वापरलेला आहे. तुमच्याकडे अवेलेबल असेल तर नक्की आहे म्हणजे घ्या. काळा गूळ चांगला असतो शरीरासाठी. तर मी एका वाटेमध्ये पाणी घेतलेलं आहे. तर बघूया आपण चेक करूया पाक आलेला आहे का नाही. बघू शकता ह्याची गोळे अजून होत नाही म्हणजे पाक काय आलेला नाही. गुळाची अशी कन्सिस्टन्सी झाली पाहिजे. त्यानंतर पुन्हा आपण एकदा चेक करूया गुळाचा पाक आलेला आहे का नाही. अजून एक दोन सेकंड ठेवणं गरजेचं आहे. एक दोनच सेकंड म्हणजे होत आलेला आहे. सो गॅस अजून एकदा चालू ठेवा. चला तर पाकाची कन्सिस्टन्सी एकदम छान झालेली आहे. आता भाजलेले तीळ आहेत ना ते थंड झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचे आहेत आणि गॅस बंद करायचा आहे. आणि मी ह्याच्यामध्ये शेंगदाणे पण ॲड केलेले आहेत. ह्याने काय होतं, चव छान लागते. तुम्हाला आवडत असेल तर नक्की ह्याच्यामध्ये ॲड करा. तर आता सगळं मिक्सअप करून ठेवायचं आहे. चांगलं झटपट पटापट हलवून घ्यायचं आहे. चला तर आता याच्या आपण गोळ्या बांधूया. तर मी दोन्ही हाताने चांगलं असं हलवून घेत आहे. हलवल्यानंतर काय असा कलर येतोय. मिक्सअप झाल्यानंतर असं काहीच होते. गरमच आहे तोपर्यंत आपल्याला चम्मचच आहे आणि एक चम्मच तूप लावलेली प्लेट होते ना त्याच्यामध्ये आपल्याला असं करून घ्यायचं आहे. आणि प्लीज पटापटा करा. आपल्याला मोठे पाहिजे असेल तर एक्स्ट्रा घ्या, बारीक पाहिजे असेल तर माझ्यासारखे एकच चम्मच घ्या. आणि हे जे आपल्याला आता पुन्हा गोळ्या बांधायच्या आहेत. खूपच गरम आहे पीठ, म्हणजे पीठ म्हणते तीळ आणि गुळाचं मिश्रण आहे तर खूप गरम आहे. सो जपून करा. चला तर आता मी गोळ्या बांधून घेते. खूप गरम आहे बाबा.
गरम असो किंवा कसं पण असू दे, लाडू आपल्याला बांधणं गरजेचंच आहे. अशा प्रकारे मी गोल करून घेत आहे. चांगलं प्रेस करायचं, नाहीतर जरा तुपाचा हात जरी घेतला तरी पण चालेल, म्हणजे खूप गरम लागत असेल तर असं मुठीनं बांधायचं आणि अशा प्रकारे आपले लाडू तयार होतात. गोल आकार द्यायचा आहे, बघू शकता झालेत ना अगदी विकत सारखे. ह्याच पद्धतीने आपल्याला दुसरे पण बांधायचे आहेत, झटपट पटापट. तर हा माझा लास्टचा लाडू आहे. काय नाही, दोन हाताने एकदा असं एकदा असं करायचं आणि राऊंडिंग राऊंडिंग किंवा असं असं जरी केलं तरी पण चालते. सो दाखवते माझं ताट, म्हणजे कसं मी लाडू बनवले ते. असं लाडू तयार होतं आहे. छान गोल्डन कलर आहे, म्हणजे गोल्डन कलर आला आहे. कशामुळे आला असेल तर ते तुपामुळे आलेलं आहे. तुम्ही पण आवर्जून तूप टाका, छान असं तुमचा पण गोल्डन कलर येईल. किती छान दिसतात ना, एक नंबर झालेले आहेत. चला तर मी तुम्हाला आता मी बांधलेले लाडू दाखवते. तर बघू शकता माझे लाडू तयार आहेत. तर तुम्हाला सांगते, गार ह्याच्यामध्ये पण आपल्याला लाडू बांधता येतात, पण मला माहीत नव्हतं येते का नाही, त्यामुळे मी गरम गरममध्येच बांधलेला आहे व्हिडिओ. तुम्ही गारमध्ये पण येते, पण शक्यतो गरम ह्याच्यामध्येच बांधा, जेणेकरून म्हणजे फिट बसेल लाडूचा, म्हणजे पाक आहे ना जोरातून फिट बसेल, त्यामुळं गरम गरममध्येच बांधा. तर कसे वाटले लाडूची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. आणि मस्त झालेत लाडू. आणि आवर्जून तुम्ही तूप टाका, तूप टाकले त्यामुळं बघू शकता किती छान गोल्डन कलर आलेला आहे. अजून हे सोमोटीच आहेत, म्हणजे लाईटली गरम आहेत, त्यामुळे फोडून काही मी दाखवू शकत नाही. एक नंबर. आणि तीळ जरी काळपट दिसले असले तरी देशी तीळ आहेत आपले आणि गुळ पण देशीच आहे. सो तुम्ही पण म्हणजे आजकाल सगळं केमिकल्स भेटते, त्यामुळे देशी भेटत असेल तर नक्की यूज करा. आणि तूप आहे ते पण घरचंच आहे. सो मस्त झालेत लाडू, एक नंबर. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही पण थंडीच्या दिवसात झटपट पटापट मस्तपैकी असे तिळाचे लाडू करून खावा. आणि प्लीज रेसिपी जर आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. So bye, take care.